आपण जाणताच की मी विश्लेषण करतो राज्यभरामध्ये घडणाऱ्या किंवा एखाद्या वेळेला देशात घडणाऱ्या एखाद्या महत्त्वाच्या विषयावर मी भाष्य करतो. मी केवळ बातमी सांगत नाही, बातमी सांगणं हे माझं कामही नाही. आयुष्याची तीस वर्ष बातमीदारीमध्ये गेली असली तरी आता बातमी मागची बातमी शोधण्याचा माझा सातत्याने प्रयत्न सुरू असतो. आणि मग अशी एखादी बातमी, अशी एखादी घटना जेव्हा माझ्या लक्षात येते किंवा माझ्यापर्यंत पोचते तेव्हा ते माझ्या सगळ्या प्रेक्षकांच्यापर्यंत तो विषय घेऊन जाणं मला अत्यंत महत्त्वाचं वाटतं. आणि अशीच एक घटना की जी की तुम्हाला टीव्हीवर बघायला मिळाली नाही किंवा कुठल्या दुसऱ्या यूट्यूबरने सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवलेली नाही, अशी एक महत्त्वाची घटना आज माझ्या कानावर मुंबई मंत्रालयामधून आलेली आहे आणि त्या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये devendrafadnaviसांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार स्थापन झालं, मंत्रिमंडळाची शपथविधी सोहळा संपन्न झाला आणि आता palakmantri पदासाठी लॉबिंग सुरू आहे. मी परवाच एक व्हिडिओ केला होता, महाराष्ट्रातल्या अडीच लाख लोकांनी तो व्हिडिओ पाहिलेला आहे आणि पालकमंत्र्याची सध्या लॉबिंग सुरू आहे. त्याच्यामध्ये अनेक मंत्र्यांची नाराजी, अनेकांचं सगळं रुसव रुसणं फुगणं वगैरे या सगळ्या गोष्टी चालू आहेत. दरम्यान एक महत्त्वाची गोष्ट घडली. ती गोष्ट सांगण्यापूर्वी मी तुम्हाला दुसरा एक व्हिडिओ केला होता की महाराष्ट्र राज्याची काय कशी कशी आर्थिक प्रगती आहे किंवा आर्थिक परिस्थिती आजची काय आहे. आता महाराष्ट्राची आर्थिक प्रगती या विषयावर बोलण्याची संधी येत्या पाच वर्षात मिळेल का नाही अशा प्रकारची भीती माझ्या मनामध्ये नक्कीच आहे. या राज्याचा एक सजग नागरिक म्हणून माझं ते कर्तव्य सुद्धा आहे की माझ्या राज्याची तिजोरी कशी आहे आणि माझ्या राज्य भविष्यामध्ये कशा पद्धतीनं वाटचाल करणार आहे, हे जसं याची काळजी जशी मला आहे तशी तुम्हा सगळ्यांना असणं स्वाभाविक आहे. तुम्हीही या राज्यावर प्रेम करणारे अत्यंत महत्त्वाचे नागरिक आहात. मित्रांनो, सध्या पालकमंत्र्यांची लॉबिंग सुरू आहे. अजितदादांच्याकडं लॉबिंग करण्याची हिंमत त्यांच्या मंत्र्यामध्ये नाही, परंतु eknathshindeंच्याकडे जोरदार लॉबिंग सुरू आहे. तशी ती devendrafadnavis यांच्याकडे सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या बड्या नेत्यांची लॉबिंग सुरू आहे की कोणाला कुठला palakmantri पद द्यायचं, पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय करायचं किंवा विदर्भामध्ये काय करायचं, मराठवाड्यामध्ये कोणाकडे जबाबदारी द्यायची, या सगळ्या प्रसंगावर चर्चा होत असताना राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री ajitdadapawar यांनी devendrafadnaviसांची स्वतंत्रपणे एक पाच मिनिटांची धावती भेट घेतली.
बैठक वगैरे असं म्हणता येणार नाही बैठक, पण एक भेट झाली आणि या भेटीमध्ये त्यांनी एक कानमंत्र किंवा विनंती म्हणा, आता मुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्री किंवा खात्याचा अर्थमंत्री विनंती करतो किंवा एखादी सूचना त्यांच्यासमोर मांडतो असं म्हणूया आपण. फार तर सल्ला वगैरे असला शब्द मी वापरणार नाही. त्यांनी सांगितलंय की मग तुमचे जेवढे म्हणून मंत्री आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जेवढे मंत्री आहेत, या मंत्र्यांना तुम्ही सांगा की आता महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिपदावर तुम्हाला नियुक्त केलं असलं तरी तुम्ही काम करताना कुठल्याही आर्थिक घोषणा यापुढे करायच्या नाहीत. एखाद्या ठिकाणी मतदारसंघात किंवा कुठं कार्यक्रमाच्या निमित्तानं जेव्हा जेव्हा तुम्ही राज्यभर फिराल तेव्हा तुम्ही त्या खात्याचे मंत्री म्हणून तुम्ही अजिबात आर्थिक खर्च होतील अशा घोषणा करायच्या नाहीत. हा सल्ला तुम्ही तुमच्या मंत्र्यांना द्या. आणि फडणवीसांना सुद्धा हा सल्ला मनापासून पटला. ती परिस्थितीची जाण फडणवीसांना खूप व्यवस्थितपणे माहिती आहे. पुढे मग त्यावेळी मी भारतीय जनता पार्टीच्या सर्व मंत्र्यांना बोलावून सांगेन, परंतु एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांना मी जर असं काही सांगायचा प्रयत्न केला तर <coughs> ते अडचणीचं ठरेल. त्यापेक्षा आपण एकनाथरावांशी या विषयावर बोलून घ्या. ते राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, शिवाय आजही ते मुख्यमंत्री आहेत, महत्त्वाचे हे आहेत, मंत्री आहेत, आपण त्यांच्याशी थोडंसं बोलून घ्या याशिवाय. अशा प्रकारचा सल्ला अजितदादांना devendrafadnaviसांनी दिला. तेव्हा देवेंद्र फडणवीस अजित पवार यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की मी काही एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांना ही गोष्ट सांगणार नाही किंवा एकनाथ शिंदे यांना पण सांगणार नाही. मी एका वेगळ्या पद्धतीनं एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांच्या लक्षात ही गोष्ट येईल अशा पद्धतीनं मी हा हा विषय त्यांच्या कानावर घालतो. मग त्यावर devendrafadnavis तयार झाले आणि मग अजित पवार आणि आपल्या दालनामध्ये किंवा जिथे ते आता सध्या जिथून कारभार सुरू झालेला आहे अर्थ खात्याचा, तिथे तिथे एक दोन चार मंत्री खास प्लॅनिंग करून बोलावून घेतले. मीटिंग वगैरे काही नव्हती, प्लॅनिंग करून बोलावून घेतले. त्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन मंत्री होते आणि एकनाथ शिंदे गटांचे तीन मंत्री त्यामध्ये होते. आणि मग तिथे अगदी नियोजन करून राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका मंत्र्याला अगोदरच सांगून ठेवलं होतं की तुम्ही आमच्याकडे म्हणजे या बैठकीत आल्यानंतर किंवा या भेटीत आल्यानंतर काही प्रस्तावावर चर्चा करा की मला इथे दादा इथे मला पाचशे कोटी लागणार आहेत, शंभर कोटी लागणार आहेत, पन्नास, असं तुम्ही या विषयाची सुरुवात अशा पद्धतीनं करा, बाकी मी पुढे काय बोलायचं ते बोलणार आहे. हे अगदी ठरवून प्लॅनिंग अत्यंत व्यवस्थितपणे. मग एकनाथ शिंदेचे काही हे दोन तीन मंत्री दालनामध्ये पवारसाहेबांच्या अजित पवारांच्या गेले, राष्ट्रवादीचे दोन मंत्री तिथे अगोदरच उपस्थित होते. आणि मग राष्ट्रवादीच्या मंत्र्यांनी तिथे अजितदादांच्याकडे असा प्रस्ताव उपस्थित केला की मला अमुक कामासाठी शंभर कोटी रुपयाची गरज आहे माझ्या शहरासाठी, नगरपालिकासाठी आवश्यक मला शंभर कोटीचा निधी आहे. त्यावेळेस दादांनी आपल्या हातामध्ये असलेली पेन ताडकन खाली ठेवली आणि अगदी बोट करून, म्हणजे आपल्या मंत्र्याकडं, दुसऱ्याकडे नाही, आपल्या मंत्र्याकडे बोट करून म्हटले, आता हे बघा तुम्ही मंत्री झालात, खा,प्या, मंत्रिपदाचा आनंद घ्या, एक रुपयाच्या कामाची चिठ्ठी माझ्याकडे आणायची नाही. ही गोष्ट आपल्या मंत्र्याला त्यांनी सुनावली. आणि हे सुनावले असताना शिवसेना eknathshinde गटाचे तीन मंत्री तिथे उपस्थित होते. म्हणजे हा संदेश आहे की अर्थ खातं हे खूप डबघाईला आलेलं आहे आणि कुठल्याही मंत्र्याने विकासाच्या असोत कुठल्याही असोत आर्थिक घोषणा करायच्या नाही किंवा ज्या कामासाठी निधी लागेल <coughs> अशा पद्धतीचं काम सध्या हाती घ्यायचं नाही, पुढील आदेश येईपर्यंत किंवा राज्याची तिजोरी ठीक होईपर्यंत, अशा प्रकारचा संदेश त्यांनी तिथे पोहोचवला. त्यावर ते राष्ट्रवादीचे जे आमदार होते, मंत्री होते, ते पण ठीक आहे दादा, यापुढे आम्ही अशा काही योजना आणणार नाही. त्यावर अगदी पुन्हा विनोद हास्य सुरू झाले की आता मंत्रिपदाचा केवळ आपण सर्वजण आनंद घेणार आहोत, तुम्ही, मी मुख्य उपमुख्यमंत्री, तुम्ही मंत्री, तुम्ही कॅबिनेट मंत्री, म्हणजे अशा गप्पांमध्ये सुद्धा ते हे सांगितलं, हे बिंबवण्याचा प्रयत्न केला अजित पवारांनी. अजित पवार म्हणजे तसे मास्टर राजकारणी आहेत, त्या मंत्र्यांच्याकडे बिंबवण्याचा हा प्रयत्न केला की राज्याची तिजोरी खडखडाट आहे, म्हणजे आपल्याकडे पैसे नाही येतात अजिबात, त्यामुळं कुठल्याही मंत्र्याने आपल्या अधिकारामध्ये असलेली जी खाती आहेत त्या खात्याची जे काही ज्या योजना असतील किंवा त्या खात्याअंतर्गत एखादी घोषणा करायची असेल तर बिलकुल तशी करू नये, अशी सूचना त्यांनी या पद्धतीनं दिली. आणि त्यासाठी जे वाक्य वापरलं ते वाक्य मला फार मजेशीर वाटलं, खा,प्या मंत्रिपदाचा आनंद घ्या. म्हणजे मस्तपणे आता तुम्ही फक्त मंत्री म्हणून मिरवा, राज्यभर मिरवा, मंत्रालयामध्ये मिरवा, रुबाबामध्ये सॅल्यूट घ्या, किंवा जे मंत्रिपदाचा जो थाट असतो, आनंद असतो, किंवा जे काय भत्ते, पगार, पाणी ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्या मिळवा आणि शांत राहा. बाकी काही वेगळ्या भानगडी करण्याच्या प्रयत्नात तुम्ही कोणीही जाऊ नका, अशा पद्धतीचा सल्ला अजित पवारांनी दिला. ही झाली एक विनोदाची गोष्ट, किंवा आपण विनोदी पद्धतीनं अजित पवारांनी हा विषय घेतला. मीही तुमच्यासमोर तो विनोदी पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला. पण वास्तव किती भयानक आहे हे बघा, की आता आपल्या राज्याचा चाक ज्याला आपण म्हणतो, विकासाची जी गती असते किंवा विकासाचा जो रथ असतो, हा रथ थांबलाय मित्रांनो. आता ह्या रथाला आता सध्या किती घोडे आहेत, चाकं किती सुंदर आहेत, रथ किती सुशोभित आहे वगैरे या गोष्टीला काही अर्थ नाही. राज्याच्या तिजोरीमध्ये पैसे नाहीत. आणि मग आपल्या पूर्वजांची एक जी म्हण आहे ती म्हण आपल्या सर्वांच्या लक्षामध्ये येते की सर्व नाटकं करता येतात, पैशाचं नाटक अजिबात करता येत नाही.
तर या तीन नेत्यांनी म्हणजे devendrafadnavis, eknathshinde, Ajit पवारांनी निवडणुकीच्या अगोदर लोकांच्या समोर महाराष्ट्रात असं चित्र उभा केलं की महाराष्ट्र हे प्रचंड मोठं प्रगत राज्य आहे, आपल्या तिजोरीमध्ये प्रचंड पैसे आहेत आणि हे सगळेच्या सगळे पैसे आपण जनतेसाठी खर्च करायला आम्ही सगळे तयार झालेलो आहोत. मग ते लाडकी बहीण योजना असेल, लाडकी लेक योजना असेल, लाडका भाऊ असेल, तीर्थदर्शन योजना असेल, मोफत प्रवास असेल, मोफत वीज असेल, काय वाटेल ते करण्यासाठी आम्ही तयार आहोत. अशा प्रकारचं एक वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण केलं मित्रांनो. परंतु आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ते वातावरण हे निवडणुकीचं वातावरण होतं, त्या घोषणा या निवडणुकीच्या घोषणा होत्या. आता पाच हजार कोटी रुपये जर या सरकारला खर्च करण्यासाठी विविध खात्यांच्याकडं किती पैसे कोणाकडे शिल्लक आहेत हे जर कलेक्ट करावे लागत असतील, लाडक्या बहिणीचा हप्ता जो डिसेंबरचा हप्ता काही आता भगिनींना मिळालेला आहे, हा हप्ता टाकण्यासाठी विविध डिपार्टमेंटकडं शिल्लक असलेला निधीसुद्धा एकत्र करावा लागला आणि अर्ध्या एक अर्ध्या महिलांच्या खात्यावर अशा पद्धतीचे पैसे आले. आणखीन काही महिलांच्या खात्यावर पैसे येणं बाकी आहे. पैशाच्या बाबतीमध्ये काय घडेल भविष्यामध्ये, कर्मचाऱ्यांचे पगार व्यवस्थित होतील का, पेन्शनधारकांचं जे काही पेन्शन आहे वेळ मिळेल का, किंवा बाकीच्या ज्या गोष्टी करणं आवश्यकच असतं, रिझर्व्ह बँकेचं असेल किंवा जागतिक बँकेचं आपण जे कर्ज घेतलं आहे या कर्जाचे जे हप्ते आहेत ते जातील का, त्याचं व्याज जाईल का, अशा प्रकारचा फार मोठा प्रश्न महाराष्ट्र राज्यामध्ये निर्माण झाला आहे. ही बाब अत्यंत गंभीर आहे. असा प्रकारचा प्रश्न जर बिहारमध्ये निर्माण झाला असता किंवा दुसऱ्या कर्नाटकात निर्माण झाला असता, तेलंगणा आंध्रात निर्माण झाला असता तर आपण समजू शकलो असतो. परंतु महाराष्ट्र हे प्रगत आणि नंबर एकचं राज्य असताना आणि महाराष्ट्र हा सर्वाधिक महसूल मिळवणारं, सर्वाधिक काय म्हणतो आपण त्याला की आप, आपला जो हिस्सा आहे तो केंद्र शासनाला देणारं राज्य जर अशा पद्धतीनं संकटात आलं असेल आणि उपमुख्यमंत्र्यांना मंत्र्यांना सांगण्याची ही जर पाळी असेल किंवा अर्थमंत्र्यांना आपल्या मंत्र्यांना सांगायची ही जर वेळ आली असेल की बॉ खा प्या, तुम्ही आता तुमचं खा प्या याचा अर्थ तुम्हाला काही जे भत्ते आहेत, जे काही तुमच्यासाठी मंत्री म्हणून ज्या काही सुविधा आहेत त्याचा तुम्ही आनंद घ्या आणि मंत्री म्हणून केवळ मिरवा. आता यापेक्षा वेगळं काही करण्याची क्षमता राज्याच्या तिजोरीत नाही याचं भान मात्र असू द्या. अशा प्रकारचा जो इशारा दिला हा अत्यंत महत्त्वाचा तर आहेच आहे. म्हणजे devendrafadnavis आणि अजित पवार हे दोघेही अत्यंत सतर्क झालेत आपल्या तिजोरीच्या बाबतीमध्ये किंवा हे राज्य पुढे कसं चालवायचं या बाबतीमध्ये ही गोष्ट खरी आहे. परंतु ही परिस्थिती सुद्धा eknathshinde, devendrafadnavis आणि अजित पवार या तिघांनीच महाराष्ट्रावर आणलेली आहे. यांच्यामुळेच महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये कडकडाट निर्माण झालाय. यांनी या ज्या पद्धतीचं काम गेल्या अडीच वर्षामध्ये केलं आणि आम्ही कोणीतरी भलते ग्रेट आहोत आणि महाराष्ट्राचं आम्ही चित्र पालटू, काय पालट करू, अशा प्रकारची जी भावना त्यांच्यामध्ये आली. किंवा आपलं सरकार जसं लोकसभेमध्ये त्यांना फटका बसला, लोकसभेमध्ये त्यांचा पराभव झाला, तर आता विधानसभेमध्ये सुद्धा आपला पराभव होणार आणि तो होऊ नये यासाठी निवडणुका काही काळ पुढे ढकलून पैशाचा जो पाऊस महाराष्ट्रभर या सरकारने पाडला त्याचेच हे परिणाम आहेत की महाराष्ट्राची तिजोरी आज अत्यंत रिकामी आहे, ठणठणाट आहे तिजोरीत. आणि म्हणून अर्थमंत्र्याला आपल्या मंत्र्याला सांगावं लागतंय, खा प्या मंत्रिपदाचा आनंद घ्या, यापेक्षा वेगळी कसली अपेक्षा ठेवू नका. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.